नमस्कार, आज आपल्यासोबत आहे doctor शुभांगी आडकिने, ह्या उपकेंद्र या ठिकाणी कार्यरत आहेत. तर आज नवरात्र निमित्त आपण यांना काही महिलांच्या आरोग्याविषयी प्रश्न विचारणार आहोत, ज्याचं तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे मार्गदर्शन होणार आहे. आणि सध्या कार्यक्रम पण चालू आहे, स्वस्थ नारी सशक्त परिवार हा आठवी पोषण अभियान पण चालू आहे आणि त्यानिमित्त नवरात्री आणि पोषण अभियान या दोन्हीच्याही अनुषंगानं आज आपण थोडंसं आरोग्याविषयी, महिलांच्या आरोग्याविषयी माहिती घेणार आहोत. तर नमस्कार मॅडम, तुमचं आपल्या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा होता की महिलांनी बेसिकली आपल्या रुटीनमध्ये काय गोष्टी ऍड करायला पाहिजे जेणेकरून त्यांचं डेलीचं जे आरोग्य आहे ते चांगल्या प्रकारे राहील, याविषयी एक बेसिक सांगा.
तर महिलांनी काय स्वतः बाकीच्यांची तर काळजी घेतातच महिला, पण स्वतःची पण काळजी घेतली पाहिजे. तर स्वतःच्या काळजीमध्ये त्यांनी स्वतःचं रुटीन चेकअप, एच बी, तर स्वतः त्या काय करतात, बाकीच्यांना खाऊ घालतात, मुलांना शिळं बांधलं खाऊन घेतात, त्याच्यामुळे त्यांचा एच बी वाढत नाही, काही नाही.
बरोबर.
त्याच्यामुळं त्यांनी आपली एच बी वाढण्यासाठी पोषक आहार सगळं जे जे गुळ शेंगदाणे जेवणात किंवा जेवणात पालेभाज्या हे सगळं फळं वगैरे सगळं खायला पाहिजे. त्यांनी स्वतःची काळजी घ्यायला पाहिजे. आणि पुन्हा जे महिला तीसच्या वर, ज्यांचं वय तीसच्या वर आहे त्यांनी स्वतःचं एनसीडी स्क्रीनिंग म्हणजे आपलं त्या त्या तीन चार प्रकारचे कॅन्सर येतात, तीन प्रकारचे, आणि बीपी आणि शुगर, तर त्याची पण तपासणी करून घ्यायला पाहिजे. पाळी नियमित येते की नाही याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. आणि जर कुणाला बीपी असेल तर त्यांनी मीठ कमी, पुन्हा तेलकट वगैरे आहार कमी, पुन्हा <clears throat> yoga प्राणायाम वगैरे करायला पाहिजे. आणि शुगरवाल्यांनी गोड कमी, पुन्हा नियमित आहार वगैरे घ्यायला पाहिजे. आपलं रुटीन चेकअप करून आणि दर महिन्याला रुटीन चेकअप करायलाच पाहिजे, नाही झालं तर तीन महिन्यात तरी करायलाच पाहिजे. पुन्हा कुणाला पांढरा कपडा वगैरे असेल तर त्यांनी सर्वायकल स्क्रीनिंग, सोनोग्राफी वगैरे करायला पाहिजे.
तर यामध्ये आपल्याला बेसिकली आता महिला ग्रामीण भागामध्ये आपण काम करतो, तर ग्रामीण भागामध्ये महिला विशेषतः त्यांच्या आरोग्याला एवढी म्हणजे प्राधान्य देत नाही. तर त्यांच्याविषयी त्यांच्या म्हणजे त्यांच्या मागे भरपूर सारा व्याप असतो, घरचा, शेतातला, भरपूर साऱ्या जबाबदाऱ्या असतात. तर या सगळ्या सांभाळून असं आपल्याला कोणते अन्न घटक आहेत की ते ऍड करून आपल्याला इझिली सगळे व्हिटॅमिन्स किंवा प्रोटीन्स आपल्याला त्यामधून भेटतील, असे काही एक दोन आपल्याला फक्त अन्न पदार्थ सांगा जेणेकरून म्हणजे त्यांना सगळे.
तर ते काय ना, आपल्या घरी जे शेतातला भाजीपाला, हिरवा पालेभाज्या किंवा अंडी, कुणी समजा नॉनव्हेज खात असेल तर समजा व्हेजच असेल तर पालेभाज्या वगैरे, गुळ शेंगदाणे, बीट, गाजर, टोमॅटो हे सगळं जे मोड आलेले कडधान्य वगैरे खायचं.
असे आजार कोणते आहेत की ते महिलांना सर्रास तुम्हाला आता एनसीडी असंसर्गिक आजार याविषयी तुमचा कार्यक्रम सध्या म्हणजे बऱ्यापैकी चालू आहे, तर यामध्ये अशा बेसिकली तुम्हाला कोणते आजार आढळून येतात की महिला त्याकडे दुर्लक्ष करतात किंवा त्यांना कळतच नाही की आपल्याला हा आजार झालेला आहे?
जास्त करून महिला स्वतःकडे जास्त लक्ष देत नाही, त्याच्यामुळे ॲनिमिया, जास्त करून मुलं लेडीजचं एच बीच कमी असते आमच्या तर रुटीन चेकअपमध्ये, कारण त्या स्वतःकडे जास्त लक्ष देतच नाही कामामुळे ते.
हम्म. म्हणजे त्यांना अंधुकसं दिसणं किंवा चक्कर वगैरे येणं याकडे म्हणजे थोडंफार वाटलं तरी पण उपासना झालं काय की असं काहीतरी, किंवा दगदग झाली थोडंसं त्यामुळे होत असं, झोपलं की बरं होईल, म्हणजे स्वतःकडे ते लक्ष देत नाहीत किंवा घरच्यांना पण सांगत नाही की मला असा असा प्रॉब्लेम होत आहे, मग मला म्हणजे तपासणीसाठी तपासणीसाठी जाण्याची आवश्यकता आहे, असं बऱ्यापैकी दुर्लक्ष करतात.
हा, चक्कर, उपवास उपवास
तर त्यासाठी नेमकं तुम्ही काय मार्गदर्शन कराल?
त्यांना काय पोषक आहार घ्यायला सांगेल आणि स्वतःला नेहमी झोप, प्राणायाम वगैरे, योगा वगैरे करायला सांगणार.
हा हा. दिवसभरात तुम्ही किती शेतात जात असाल तरीही तुम्हाला कमीत कमी जास्त वेळ नाही भेटला तर अर्धा तास, किमान अर्धा तास नाही भेटला तर पंधरा मिनिट तरी स्वतःसाठी वेळ काढा, थोडंसं वर्कआउट करा. आणि यासोबतच तुमचं जेवण जे काही असेल तर तुम्ही त्यासोबत कच्च्या पालेभाज्या खाऊ शकता, कच्चा टमाटा खाऊ शकता. आणि असं विशेष नाही की आपल्याला खूप आपल्या आपल्या सेपरेट आपल्यासाठी काहीतरी पदार्थ बनवायचा, असं तर ग्रामीण भागामध्ये सर्रास महिला एवढं कोणी करत नाही, पण यासोबत अशा गोष्टी आपण लक्षात घेऊ शकतो. आणि विशेषतः आता सध्या जो प्रॉब्लेम चालू आहे तो आहे की मानसिक रुग्ण वाढायला लागलेले आहेत. यामागे कारण भरपूर आहेत, जसं की घरातील हिंसाचार किंवा एखाद्या अनावश्यक गोष्टीचा जास्त विचार केला जातो की तिने हेवड्याची साडी घेतली मग मला का नाही भेटत, तिने हे हे दागिने केले मग मला का नाही भेटत, मला करण्यासाठी काय करावं लागेल, म्हणजे अशा अनावश्यक गोष्टीचा पण आपण विचार करतो. आणि त्यामुळे काय होतं की आपण कुठे ना कुठे एक मानसिक आरोग्य आपलं खालवलं जातं. तर आपल्याला आपलं जे ईश्वराने दिलेलं आहे तर ते आपल्या अनुषंगाने आपल्यासाठी जे चांगलं आहे तेच दिलेलं आहे. या आणि आपण प्रामाणिकपणे मेहनत करणं आणि पॉझिटिव्ह राहणं आणि आपल्याला जे पाहिजे त्या गोष्टी योग्य वेळेला अचूकपणे आपल्याला भेटून जातात. तर विशेषतः आता जो प्रॉब्लेम चालू आहे मानसिक, तर याच्याकडे नक्कीच लक्ष द्या आणि तुमच्या आहारामध्ये, तुमच्या विहारामध्ये, तुमच्या लाईफस्टाईलमध्ये थोडासा बदल घडवून आणा आणि तुम्हाला नक्कीच याचा फायदा होईल. तर धन्यवाद मॅडम.
तर आता नवरात्र आहे तर सगळ्या महिलांनी एक ठरवायला पाहिजे, म्हणजे उपवास करतो ना तर कशाचा उपवास करायचा, तर कुणाविषयी काही बोलायचं नाही, कुणाचा द्वेष नाही, कुणाबद्दल काही असं हे करायचं नाही, कुणावर म्हणजे खोटं बोलायचं नाही, याचा उपवास करा तुम्ही. <laughs> किंवा कुणाबद्दल काही हा कुणावर रागवायचं नाही, चिडचिड नाही करायची, शांत राहायचं.
बरोबर आहे, द्वेष.
म्हणजे हे नवरात्रात याचा उपवास धरा.
ठीक आहे, आता खूप छान माहिती दिली मॅडम तुम्ही आणि वेळात वेळ काढून आम्हाला मार्गदर्शन केल्याबद्दल खरंच तुमचे खूप खूप आभार. आणि आपल्यासोबत आहेत आरोग्याची जी कणा मानली जाते किंवा आरोग्याचा जो पाया मानला जातो अशा आशाताई, सर्वांच्या लाडक्या आशाताई.
गावातले लोक
तर तुम्ही मला सांगा की तुम्हाला नेमकं जे तुम्ही कार्यक्षेत्रामध्ये फिरता तर तुम्हाला नेमकं काय प्रॉब्लेम किंवा काय अडचणी दिसून येतात महिलांमध्ये?
घराघरात घराघरात करता ना सगळ्यांच्या घरात
किंवा चांगली गोष्ट काय आढळून येते तुम्हाला?
चांगले असो खराब असो.
चांगली गोष्ट अशी आढळून येते की प्रत्येक जण आशा आली म्हणलं की त्याच्या चेहऱ्यावर एक अं, आनंद अं, होते की आता आशाताई आली म्हणजे मी त्यांना माझे काय काय प्रॉब्लेम सांगू किंवा अं, कोणतं हक्काची हक्काची अशी वाटते मी त्यांना प्रत्येकाच्या घरी गेले की ते सगळे मला मला सांगतात, म्हणजे त्यांच्या मनामधलं जे काय आहे ते.
हक्काची. हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे घरात जे काही प्रॉब्लेम झाले ते सर्वजण सांगतात मला.
असं तुम्हाला कोणती गोष्ट आढळून येते की त्या ठिकाणी त्या नेहमी हमखास अं, म्हणजे जवळपास नव्वद टक्के महिला चुका करतात आणि त्या नाही करायला पाहिजे, अशी कोणती गोष्ट तुम्हाला आढळून आली? जसं काही असं त्यांच्या आरोग्याविषयी, म्हणजे ती अं, भावनिक असेल किंवा मानसिक असेल किंवा आरोग्यविषयक असेल, अशी कोणती म्हणजे तुम्हाला आढळून आली गोष्ट?
हा, तर त्या आरोग्याची जास्त करून स्वतःची काळजी घेत नाही, त्याच्यातच चुकतात नव्वद टक्के.
हम्म.
म्हणजे त्या महिला म्हणजे कसं असते, महिला स्वतःची काळजी कधीच घेत नाही, त्या दुसऱ्यांचीच काळजी घेतात.
हम्म.
स्वतःच्या अं, स्वतःच्या शरीराकडे त्यांच्या कोणत्याच गोष्टीकडे त्या लक्ष देत नाही.
तर खूप खूप धन्यवाद तुमच्या दोघींचे पण, खूप छान मार्गदर्शन केलं तुम्ही आणि अं, इतरही वेळा तुम्ही असंच आम्हाला मार्गदर्शन करत राहा. अं, तर अशाच नवीन माहितीसोबत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ सर्वांना.